ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण नववं, संसाराचा योग आणि वियोग, भाग दुसरा. त्या प्रीतिकाव्याचं नाव ठेवलं मृत्यूपत्र. मृत्यूपत्र एक विलक्षण प्रेमपत्र, असामान्य माणसानं मृत्यूनंतर लिहिलेलं अद्वितीय मृत्यूपत्र. प्रेयसीच्या जीवनातून निघून गेलेला हा प्रियकर तिला म्हणतो आहे, मरणोत्तर निज संपत्तीचा इष्ट असा विनियोग व्हावा यास्तव मरणापूर्वी मृत्यूपत्र उद्योग. परंतु मरणोत्तर माझे हे मृत्यूपत्र मी लिहुनी जिवंतपणे सर्वस्व वाहिले तन मन धन तव चरणी. हे मरणोत्तर मृत्यूपत्र मी लिहिले ठेवी जपून, ही संतांच्या घरची असते अशीच उलटी खूण. प्रेमळ निस्संगता असावी निरासक्त वा प्रेम, आयुष्याचे ध्येय हेची हे यास्तव योगक्षेम. झालं तर एका अर्थी आपल्या हिताचंच झालं. या मनाचा काय भरोसा, एखाद्या वेळी नादावलं असतं, विषयातच रंगून गेलं असतं. ठरवणं निराळं आणि प्रत्यक्षात कसोटीवर शंभर नंबरी कसानं उतरणं निराळं. आपली प्रीती देहातीत घडावी, पार्थिवते पलीकडे जावी, म्हणूनच हे रामायण घडलं आहे. बरं झालं मी त्यांच्या दृष्टीनं उन्हा ठरलो ते फार बरं झालं. तिथं उन्हा ठरलो म्हणून तर पूर्णत्वाकडे निघालो. सद्गुरु कृपेनंच हे घडलं. जीवन वेलीवर मधुर प्रीतीचं एक कोमल फुल फुललं आणि आसमंत सुगंधित करून कुणालाही न कळवता अबोलपणानं गळून पडलं. पण त्याच्या पाकळ्यांनी कोमेस्ता कोमेस्ता वेलीला कृतार्थता वाटावी असं एक स्वर्गीय फळ तिच्या गाभ्यात लपवून ठेवलं. प्रीतीच्या फुलावर भक्तीचं फळ धरलं. प्रीती म्हणजे दोन व्यक्तींचं मिलन, दोन जीवांचं मिलन. पण व्यक्तीला मर्यादा आहे. व्यक्ती कितीही मोठी असली तरी अखेर ती सीमितच आहे. म्हणून व्यक्तिगत मिलनही मर्यादित आहे. स्थळ काळाच्या बंधनात कोंडलेलं आहे. प्रेमानंदी आत्मानंदी नांदे अभेद नाते असं म्हटलं तरी तो आनंद ब्रह्मानंदाची केवळ एक ओझरती झुळूक आहे, एक किरण आहे, एक तरंग आहे, एक बिंदू आहे. आणि भक्ती म्हणजे जीवाशिवाचं मिलन, आत्म्या परमात्म्याचं ऐक्य. ते लाभावं, समष्टीशी होणाऱ्या मिलनाचा असीम शाश्वत आनंद लाभावा, परमात्म्याची आणि जीवात्म्याची चिरंतन एकरूपता घडावी, म्हणूनच नियतीनं या पायरीवर आपला पाय स्थिरावू दिला नाही. सीमित सुखाच्या कोशात आपल्याला गुंतवलं नाही. मग आता विरहाचं दुःख उरलंच कुठे? उलट त्या क्षणिक विरहाच्या धक्क्यानं अंतःकरणाच्या कपारीतून आनंदाचा अक्षय झरा उचंबळून आला आहे. मी इथेच मुक्तावस्था भोगली आहे. त्या प्रेमाचे विश्वप्रेमी झाले पर्यवसान, आनंदी आनंद जाहला स्वयेची मी भगवान.
सगुण मुक्तानं दिलेली अशी आनंदमय मुक्तावस्था आप्पा अनुभवत होते खरी, पण तरीही अधूनमधून त्यांचं मन तिच्या आठवणीत रमून जायचं. तिच्यावर केलेल्या काव्यपंक्ती ओठातून उमटू लागायच्या. तिच्या घरी गेलं की तिच्या वाचून असलेले ते घर त्यांना बेचैन करायचं. एखाद्या वेळी वाटे आता तिथं जाऊच नाही, पण तसं करून चालण्यासारखं नव्हतं. शब्द पाळायला हवा होता, मुलांचा अभ्यास घ्यायला हवा होता. त्या दिवशीही आप्पा अशा अस्वस्थ मनस्थितीत आचार्यांच्या घरी गेले. परीक्षा सुरू झाली होती. झालं आणखी फार तर चार पाच दिवस असं रोज यायचं. मग आपलं कधीतरी या मायमाऊलीच्या दर्शनाला यायचं आणि निघून जायचं. संपला या घराचा ऋणानुबंध. ते असा विचार करीत असतानाच त्यांच्या कानावर कंकणांचा आवाज आला. त्या चिरपरिचित ध्वनीनं आप्पा आनंदून गेले. मनानं खूण ओळखली होती. ते मोहरून म्हणाले, ही आली आहे वाटतं, बरं झालं. निरोपाचा एखादा शब्द बोलता येईल. बोलता आला नाही तर दृष्टीभेट तरी होईल. आप्पा सारखी वाट पाहत होते, पण तिचं दर्शन काही घडलं नाही. त्यांची थोडी निराशा झाली. आपल्या उतावळ्या मनाला दोष देत ते रस्त्याला लागले आणि इतक्यात तिचा भाऊ पळत पळत आला. गडबडीनं त्यांच्या हातात एक कागद देत म्हणाला, ताईनं दिले. आप्पाने चिठ्ठी उघडून वाचली. अवघ्या दोन ओळी. आपली भेट घ्यायची आहे. दुपारी घरी आहात ना? चार पर्यंत येते. पण त्या दोन ओळींनी आप्पांच्या मनात अनेक प्रश्न उत्पन्न केले. ही आली केव्हा? भेटायचं असं का म्हणते आहे? बरं घरी येणार म्हणते, पण त्यावेळी तिथं बाबा असणार, दुसरी मुलं असणार, त्यांच्यासमोर कसं बोलायचं, काय करावं? बरं हिनं उत्तराला जागाच ठेवली नाही, नको येऊ तरी कसं सांगावं? आप्पा या सर्वांचा विचार करीत घरी आले. त्यांचा विचारमग्न चेहरा बघून बाबांनी विचारलं, काय काय झालं आप्पा? की रामदासांच्या सारखं चिंता करीतो विश्वाची असं चाललंय? आप्पा किंचित हसले आणि आपल्या नित्याच्या कामाला लागले. बाबा देसाई हे आप्पांचे पावसच्या शाळेत शिष्य होते, तसेच बालमित्रही होते. इथं पुण्याला दोघं एकत्रच राहत होते. बाबा वैद्यकीचा अभ्यास करीत होते आणि आप्पा वाङ्मय विशारदची पदवी मिळवण्याच्या प्रयत्नात होते. बाबा सधन असल्यानं त्यांना चरितार्थाची चिंता नव्हती, पण आप्पांना मात्र नोकरी करावी लागे, काटकसरीनं वागावं लागे. बाबा आणि आप्पा दोघांच्या परिस्थितीत जसा फरक होता तसा पिंडातही फरक होता, स्वभावातही होता. आप्पा शांत स्वभावाचे, सात्विक वृत्तीचे आणि एकमार्गी, तर बाबा त्यांच्या अगदी विरुद्ध. कुणाची तरी थट्टा मस्करी केल्याशिवाय, कुणाला तरी चिडवल्याशिवाय त्यांना चैनच पडायचं नाही. सहज बोलताना सुद्धा दुसऱ्याच्या मर्मावर नेमकं बोट ठेवायचे. पण असं असलं तरी दोघांचं एकमेकांवर फार प्रेम. आप्पा तर बाबांना मुलासारखं सांभाळीत. त्यांची अभ्यासाची खोली स्वच्छ करीत, त्यांची पुस्तके नीट आवरून ठेवीत, ते उठायच्या आधी त्यांचं खाणं तयार करून ठेवीत. खाणं म्हणजे बहुतेक शिरा असायचा. पुष्कळ तूप घालून रवा चांगला लालसर भाजत, त्यात दूध घालीत, पण साखर मात्र बेताची, म्हणजे अगदी कमीच असे. असा गरमागरम शिरा आणि केशर वेलची लावलेलं दूध पाटासमोर ठेवून आप्पा बाबांना उठवीत. त्यांची न्याहारी झाली की त्यांना त्यांच्या वैद्यकीय विद्यालयात वेळेवर पाठवून देत आणि मग आपल्या कामाला लागत. आप्पांचा दिवस इतका बांधलेला असायचा की त्यांना इतर कुठे जायला सवडत नसे. गेले तर फक्त आपल्या सद्गुरूंकडे, बाबा महाराजांकडे. पण आता तेही गेले होते. आप्पांना आज त्यांची आठवण झाली. वाटलं यावेळी बाबा असते तर बरं झालं असतं, त्यांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं असतं. पण हा विचार मनात येतो न येतो तोच दुसरं मन म्हणालं, ते गेले ते केवळ देहानं असं तूच म्हणतोस ना, मग ते अजूनही वाट दाखवतील, तुझ्या हिताचं असेल तेच घडवून आणतील. हे खरं, पण आजचा प्रश्न कसा सोडवायचा? आप्पा असे स्वस्थ असे बसलात, तब्येत बिघडली की काय? बाबांनी त्यांच्या जवळ येऊन विचारलं. नाही, प्रकृती उत्तम आहे. मग आजार मानसिक दिसतो आहे. आमच्या आयुर्वेदात रामबाण औषध आहे त्याच्यावर, देऊ का सांग? नको, माझ्यावर प्रयोग नको तुमच्या औषधांचे. नसतं अरिष्ट कोसळायचं आणि आसवा ढाळायला लागायची. आप्पाने हसत हसत म्हटलं. अशा हसण्यानं आणि बोलण्यानं मी फसणार नाही आप्पा, विषय सुद्धा विसरणार नाही. सांगा बघू, आज झालाय काय तुम्हाला? कसला एवढा विचार करता आहात? आप्पांनी उत्तर न देता खिशातली ती चिठ्ठी बाबांपुढे धरली. चिठ्ठी वाचल्यावर बाबा एकदम तडकले. म्हणाले, आता कशाला भेटायचं हिला? एकदा नाही म्हटलं संपलं. मी तुम्हाला निक्षून सांगतो आप्पा, आता अगदी नाकदुऱ्या काढल्या तरी त्या मुलीला करून घ्यायची नाही. पोरीनं काय तोटा, असल्या छप्पन बायका आणून उभ्या करीन तुमच्या समोर. बाबा बोलत होते आणि आप्पा शांतपणानं सगळं ऐकून घेत होते. बाबांचा संताप अनाठाई आहे हे त्यांना पटवून कसं द्यायचं? तिनं का मनापासून नकार दिला आहे? ती सुद्धा तळमळत असेल, कष्टानं सारं विसरण्याचा प्रयत्न करीत असेल. पण मग आजची भेट कशासाठी, कशासाठीही असो भेटलं पाहिजे का? तुम्ही काहीच बोलत नाही आप्पा. माझं बोलणं तुमच्या स्वभावाला रुचणार नाही. म्हणजे तुमच्या मनात तिला भेटायचं दिसतंय. होय, तिची इच्छा मानायला पाहिजे. एकदा ठरवलं की ते केल्या वाचून आप्पा राहणार नाहीत हे आजवरच्या अनुभवावरून बाबांना पुरतेपणे कळून चुकलं होतं. मग आता भेटणारच आहेत तर त्यांना आपण मदत करायला पाहिजे असा विचार करून बाबा म्हणाले, बरं आहे, येऊ दे तिला. ती आली की मी लगेच बाहेर जातो. हम्म, आधी सुद्धा गेलो असतो, पण तुमच्यासारख्या स्वामीवरही स्वामित्व गाजवणाऱ्या या स्वामिनीला पाहायची आहे एकदा. पाहायला हरकत नाही बाबा, पण बोलायला मात्र बंदी आहे. तुमचा बंदी हुकूम एकदम कबूल, भंग करणार नाही हे आमचं सत्यवचन, असं नाटकीपणानं म्हणत बाबा मोठ्यानं हसले. बाबा अभ्यासाला जाऊन बसले तरी आप्पा अजून तिथेच होते. बंदी शब्दानं त्यांच्या मनात एक स्मृती जागृत झाली. त्यांचंच काव्य त्यांच्या ओठावर येऊ लागलं. ते हलक्या आवाजात गुणगुणू लागले. अंतरीच्या अंदमानी नांदतो बंदी मुदे, एकदा त्या भेटी दे, दर्शने जीवा सखीच्या येत जैसा युज्यता, बंधनी निर्मुक्तता. बंधनी निर्मुक्तता.
आज ती वेळ येईलही कदाचित. मनात होतं तशी भेट तर होणार आहे. ही भेट अखेरचीच, पहिली आणि शेवटची. आज तिची समजूत घालायची. आपल्या वाटा वेगवेगळ्या आहेत. तू तुझ्या वाटेनं आनंदानं जा, मागं वळून पाहू नकोस म्हणून सांगायचं. आप्पांनी असं बरंच काही मनाशी ठरवलं, पण प्रत्यक्षात ती आली तेव्हा घडलं मात्र अगदीच वेगळं. ती आणि तिचा धाकटा भाऊ दोघं चार वाजता आले. दार उघडलं बाबांनीच. भेदक नजरेनं तिचं निरीक्षण करून तिच्या स्वभावाचा अंदाज बांधित बाबा बाहेर निघून गेले. थोडा वेळ काय बोलावं हे कुणालाच सुचेना. अखेर तिनंच विचारलं, आपल्याला न सांगता गेले म्हणून राग आला असेल ना? राग दुसऱ्याचा, आपल्यावरच कसं रागवायचं? रागावला नाही हा तुमचा मोठेपणा, पण माझा इलाजच चालेना, जावं लागलं. वडील माणसांच्या मनाप्रमाणे वागायलाच हवं. तिकडे दोन तीन चांगली स्थळं होती म्हणून ऐकलं. होय होती, अगदी I C एसचं सुद्धा होतं. मग जुळलं की काय? तसं असेल तर माझे तुम्हाला अगदी मनापासून आशीर्वाद आहेत. सुखानं संसार करा, आनंदात राहा. आप्पांच्या आशीर्वादाचा परिणाम मात्र उलटाच झाला. तिचे डोळे भरून आले. बघता बघता झरझर वाहू लागले. खरंच मनापासून सांगतो आहे, तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काय बोललो यात? तुमचा असा आशीर्वाद घ्यायला का मी आले? पदरांना डोळे पुसत ती म्हणाली. वाटलं होतं वाटलं होतं तुम्हाला मी दुसरीकडे गेलेली आवडायची नाही. तुम्ही माझ्यासाठी थांबाल. खरंच आहे ते. जन्मभर सुद्धा वाट पाहीन मी तुझी, पण त्याचा काही उपयोग आहे का? उपयोग आहे म्हणून तर आले. नीट सांग बघू काय ते. वडिलांनी परवानगी दिली आहे आपल्या लग्नाला. आश्चर्यच आहे, पण मामी तर म्हणत होत्या त्यांचा विरोध आहे म्हणून. विरोध होताच, पण माझा हट्ट बघून त्यांनी संमती दिली आहे. मात्र एक अट आहे. म्हणजे राजकन्येच्या स्वयंवरात पण लावलाय म्हण की. पण तो पण जिंकायचा आहे फक्त तुम्हीच. दुसऱ्या राजपुत्रांना इथं या दरबारी निमंत्रण सुद्धा मिळायचं नाही. तिनंही हसत हसत म्हटलं. पण तरी ऐकू दे आम्हाला. पिताजींची आज्ञा आहे की दोघांचंही शिक्षण पुरं व्हायला पाहिजे, आपल्याला नोकरी लागली पाहिजे. असा आपला चांगला जम बसला म्हणजे ते आपणहून आपल्याकडे येणार आहे. एका अर्थी त्यांचं बोलणं रास्तच आहे. संसाराची जबाबदारी पेलण्या इतकं स्वास्थ्य लाभायलाच हवं. त्यांच्या लाडक्या मुलीला गरिबीची झळ लागता कामा नये. मला चालेल हो. आपल्या माणसाच्या सहवासात मीठ भाकरी सुद्धा गोड लागते, पण त्यांना नाही पटत ते. त्यांच्यासाठी तरी आपल्याला पदवी मिळवायला हवी. हम्म, हवी खरी. त्यासाठीच मी आता कोकणात जाणार आहे. तिथं निवांत राहून खूप अभ्यास करता येईल. मी इथं आले आणि आपण जाणार? होय, जायलाच हवं. इथं या नोकरीच्या व्यापात अभ्यास होत नाही चांगला. तू पण अभ्यास कर. तेवढ्यात बाबा अंगणातून हाका मारीत आले. म्हणाले, आप्पा हे घ्या. काय आणलं? पेढे. कशाचे हो? आजच्या या भेटीचे. बरं का हो स्वामिनी ताई? इश्य, हे कुठलं नाव काढलं शोधून? तू लक्ष देऊ नकोस त्यांच्याकडे. दुसऱ्यांना चिडवण्याचा स्वभावच आहे त्यांचा. हेच ते बाबांना आपले मित्र. होय, बालमित्र आहे माझा. म्हणायचा मित्र, पण मनात काही सांगत नाही बरं आम्हाला.
तुमचं हे गुपित सुद्धा आम्ही आमच्या तर्कानं ओळखलं, हुशारीनं हेरलं. कसं ते नाही विचारलं? सांगा ना. अहो, नेहमी अगदी साधे राहणारे आमचे आप्पा केसांचा भांग पडू लागले, हातात घड्याळ घालू लागले, सायकलवरून आयटीत जाऊ लागले आणि येता जाता काव्याची ओळी गुणगुणू लागले. तेव्हाच आम्ही ओळखलं. म्हटलं, आमच्या या मित्राचं मन कुणीतरी जिंकलं. कुणी जिंकलं ते मात्र आज पाहिलं. बाबा असं काहीतरी बोलतच राहतील म्हणून आप्पाने त्यांच्या हातावर पेढी ठेवली. म्हणाले, आज गुरुवार आहे, बरं झालं, सद्गुरूंचा प्रसाद मिळाला. बरं, येते मी आता, मामी वाट पाहत असेल. त्यांना सांगितलंस? होय, तिला विचारून आले. तिला फार बरं वाटलं, पण म्हणाली लग्नाची बोलणी होईपर्यंत भेटायचं नाही, मनातच ठेवायचं सगळं. बरोबर आहे त्यांचं सांगणं, म्हणून मीही जातो कोकणात, परीक्षेच्या वेळी परत येईन. आप्पांचा आणि बाबांचा निरोप घेऊन ती दोघं निघाली. जाता जाता मागं वळून तिनं हळूच म्हटलं, प्रकृतीला जपून राहायचं. मधल्या त्या हिवतापाचा अशक्तपणा अजून दिसतोय मला. हिवतापाचा अशक्तपणा नव्हे, विरहाचा व्याकुळपणा आहे हा, बाबा मिश्किलपणानं हसत म्हणाले. पण बरं झालं तिनं ते ऐकलं नाही, तिचं लक्षच नव्हतं बाबांकडे. ती दोघं दृष्टीआड झाल्यावर आप्पा प्रसन्न मनानं आत आले. त्यांच्या सखीच्या प्रेमाची कसोटी लागली होती. तिच्या निर्धारानं विरोधाला जिंकलं होतं. म्हणूनच पूर्ण केलेल्या प्रेमाध्यायाला पुनश्च हा मजकूर जोडला गेला होता. तिच्याप्रमाणे आपलीही कसोटी लागली, परीक्षा आली. प्रेम निस्सीम आणि निरपेक्ष होतं, म्हणूनच आपल्या मनानं त्या सहज प्रवृत्तीतून विश्वात्मक अशा विशाल प्रेमसागराकडे धाव घेतली. तेव्हाचा नकार आणि आताचा होकार, दोहीतही मन स्थिर राहिलं. ही सद्गुरूंची कृपा चाललीये, ही त्या परमशक्तीचीच लीला. आपण नुसतं पाहायचं, तिच्या इच्छेप्रमाणे खेळायचं, जिथं जसं ठेवील तसं राहायचं.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.